नमस्कार. समाज कल्याण विभागातील परीक्षेसाठी वारंवार व हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींनी कोणाला आपले राजकीय गुरु मानले होते? यासाठी पर्याय आहेत दयानंद सरस्वती, सुभाषचंद्र बोस, गोपाळ गोखले आणि लोकमान्य टिळक. यापैकी योग्य उत्तर आहे गोपाळ गोखले. दुसरा प्रश्न आहे, सुधीर रसाळ यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे? यासाठी पर्याय आहेत हिंदी, मराठी, इंग्रजी आणि कन्नड. यापैकी योग्य उत्तर आहे मराठी. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती कोण आहेत? यासाठी पर्याय आहेत राम शिंदे, एकनाथ शिंदे, अंबादास दानवे आणि रामराजे निंबाळकर. यापैकी योग्य उत्तर आहे राम शिंदे. चौथा प्रश्न आहे, दिव्यांग व्यक्तीसाठी सुगम्य भारत अभियान कोणत्या विभागांतर्गत येते? यासाठी पर्याय आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आरोग्य विभाग, शैक्षणिक विभाग आणि स्वतंत्र दिव्यांग विभाग. यापैकी योग्य उत्तर आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. पाचवा प्रश्न आहे, अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी विद्यालक्ष्मी योजनेत काय सुविधा आहेत? यासाठी पर्याय आहे शैक्षणिक कर्ज, शिष्यवृत्ती, शालेय साहित्य आणि वरील सर्व. यापैकी योग्य उत्तर आहे वरील सर्व. सहावा प्रश्न आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? यासाठी पर्याय आहेत विद्यार्थी, व्यावसायिक, निराधार गरीब व्यक्ती आणि शेतकरी. यापैकी योग्य उत्तर आहे निराधार गरीब व्यक्ती. सातवा प्रश्न आहे, महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना कोणत्या उद्देशाने राबवली जाते? यासाठी पर्याय आहेत बेरोजगारी हटवण्यासाठी, गावातील वाद मिटवण्यासाठी, गावच्या विकासासाठी आणि गावातील शैक्षणिक विकासासाठी. यापैकी योग्य उत्तर आहे गावातील वाद मिटवण्यासाठी. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र समाज कल्याण विभागाची स्थापना कधी झाली? यासाठी पर्याय आहेत एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वद. यापैकी योग्य उत्तर आहे एकोणीसशे साठ.
नववा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सामाजिक न्याय विभागाचे मुख्यालय कोठे आहे? यासाठी पर्याय आहेत पुणे, मुंबई, नागपूर आणि संभाजीनगर. यापैकी योग्य उत्तर आहे मुंबई. दहावा प्रश्न आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत कोणत्या गटासाठी योजना राबवल्या जातात? यासाठी पर्याय आहेत अनुसूचित जाती जमाती, दिव्यांग लोक, इतर मागासवर्ग आणि वरील सर्व. यापैकी योग्य उत्तर आहे वरील सर्व. अकरावा प्रश्न आहे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? यासाठी पर्याय आहेत दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार वीस. यापैकी योग्य उत्तर आहे दोन हजार अठरा.
बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी गटात न बसणारा घटक ओळखा. यासाठी पर्याय आहेत मदिरा, पाणी, उदक आणि नीर. यापैकी योग्य उत्तर काय असेल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.